अगदी सहजच झालं ते. मला कळत मला माहिती पण नव्हतं स्ट्रगल करावं लागतं ते. मी मी जसं अ, जसं होत गेलं तसं.
पण कसं काय म्हणजे काय?
तर मी एकदा दूरदर्शनचा एक कार्यक्रम होता. अ, तेव्हा सुधीर पाटणकर अ, होते दूरदर्शनमध्ये आणि ते कायदेविषयक सल्ला वगैरे असे कार्यक्रम करायचे.
हो. हं, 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 हं.
तर त्यांना अ, त्यांनी मला एका प्रोग्रामसाठी घेतलं होतं. त्यांना एक लॉयरच हवी होती.
हं.
अ, तर तेव्हा सगळे जजेस आणि अ, बॅरिस्टर दा बाबासाहेब भोसले वगैरे हे सगळेजण होते.
हां, हां.
तर त्यांच्यासाठी मला ती कॉम्पेअर हवी होती. तर मला त्यांनी ॲज अ कॉम्पेअर घेतलं होतं.
हं.
अ, तर मी तो केला होता प्रोग्राम आणि तो खूप लोकांना आवडला होता.
हो, हां.
आणि तेव्हा ना, आज कसे प्रत्येक तासाला नवीन ॲक्टर आणि actress जन्माला येतात. तसं तेव्हा नव्हतं.
हं.
तर एक माझा चेहरा बघितल्यावर सगळेजण मग ते अरे हिला, हिला ह्याच्यात घ्या, मी केवढ्या ॲड्स केल्या असतील तुला कल्पना नाही. म्हणजे महाभारतच्या आधी माझ्या माझ्या एकटीच्या चौदा ॲड्स यायच्या.
हो.
वेगवेगळ्या प्रॉडक्टच्या.
म्हणजे महाभारत सुरू असताना.
हो.
अच्छा.
महाभारत महाभारतला ॲड्स खूप यायच्या ना.
ॲड्स असायच्या. हो, हो, हो.
मध्ये पण यायच्या ॲड्स, सुरुवातीला पण यायच्या चौदा ॲड्स.
हां. बापरे!
हां, तर तो म्हणजे ते आपोआप होत गेलं. कारण नवीन एखादा चेहरा बघितला की त्या चेहऱ्याला पकडा. मग ॲड्समधनं मग सीरियल्समध्ये मला एक, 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 एक जॉब मिळाले, रोल्स मिळायला लागले.
हं. मिळालं.
सिंगल तेव्हा तेरा एपिसोडिक असायचे जास्त.
हो, हो. कमी एपिसोड्सचे.
तर सिंगल सिंपल एपिसोड एक किंवा अ, तेरा एपिसोडचं आव्हान वगैरे ती तेव्हाची ती अ, सीरियल वगैरे सगळं.
हं. सीरियल होते. हां.
तर तसं व्हायला लागलं आणि मग हळू-हळू पडतच गेलं माझ्या पदरी. म्हणजे मला कळलंच नाही हे कसं झालं ते. मी कुठून कुठे बापरे! काय असंच झालं माझं. मला नाही स्ट्रगल करायला लागला. काय परमेश्वराची कोणतरी आहे वरती जो माझ्यावर खूप प्रेम करतो.
<chuckles> गॉड गिफ्ट. <chuckles>
<chuckles> नाही, माझी मुलं शाळेत जायला लागली. माझं लग्न लवकर झालंय. त्याचा तो एक एडव्हांटेज होता.
हां.
तेव्हा मुलं पटापट झाली.
हां.
वर्षाचं एका वर्षाचं सव्वा वर्षाचं अंतर आहे दोघांमध्ये.
हं, हं, हं.
मुलं लवकर झाली. अ, आणि अ, अ, मुलं शाळेत जायला लागली.
हं.
Nine to five, nine to four शाळेत जायला लागली.
हं, हं, हं. हां.
तेव्हा माझं ह्याच्यात पदार्पण झालं. म्हणजे मी तेव्हा पंचवीस सव्वीस वर्षाची असेल.
हो. हो. हं.
तरी लहानच होते ना मी.
लहान.
पण हां, म्हणजे हल्ली हो, खूप हो, हो.
खूप <chuckles> म्हणजे आत्ताच्या ह्याला खूपच लहान. हो.
तर मुलं शाळेत-बिळेत जायला लागल्यानंतर मग मी ह्याच्या अ, ह्या फील्डमध्ये वळले.
हां.
अशीच सहज-सहज हं, असंच ट्राय करूया, कॉम्पेअर म्हणून ट्राय करूया, हे करूया वगैरे असं करत-करत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि माझी मेनली मला सपोर्ट होता आमची जॉइंट फॅमिली होती त्याचा.
हं. आणि आज आपण बोलतो नको.
हां, नाही. नाही, नाही, नाही.
न्यूक्लिअर फॅमिली हवी.
माझ्या सुना अगदी नेहमी सांगतात. मला नेहमी सांगतात. म्हणजे माझी एक नात आहे ना छोटी, तर तिची आई सौंदर्या, ती मला नेहमी सांगते, की तुम्ही जर नसाल, कारण तिची आई अंधेरीला राहते. तर तिची आणि माझी, पण अंधेरीवरनं माझं माझं घर जास्त जवळ आहे तिच्या घरापेक्षा.
हां, हां, हां. हां. हां.
तेव्हा हे जास्त सोयीस्कर पडतं.
सोयीस्कर पडतं. बरोबर.
तर अ, जॉइंट फॅमिली आहे म्हणजे आम्ही आहोत. ते आमच्या बरोबर राहत नाहीत, पण जवळ आहे.
हं, हं, हं.
आहोत आम्ही म्हणून तुम्ही तुमची कामं करू शकता. तसंच माझ्या बाबतीत झालं. ही लोकं होती, अख्खी एवढी मोठी जॉइंट फॅमिली, सासू-सासरे, जाऊ वगैरे, तिच्या मुली वगैरे.
हं.
तर ही एवढी मोठी जॉइंट फॅमिली होती, तर मुलांकडे लक्ष कोण देणार हा प्रकार अ, नव्हता तेवढा.
हं, ती ती भीती नव्हती आपल्या मनात, की मी बाहेर पडल्यावर मागे कोण पाहणार?
आणि हां आणि हां आणि मुलगे होते. तो एक आणखीन एडव्हांटेज होता. मुलगी असती तर कदाचित थोडंसं अ, काळजी घ्यायला लागली असती.
हां. <laughs>
मुलगा हां, हां.
आईला आणखीन थोडी भीती वाटते. हां.
पण मुलगे होते त्यामुळे तो एक आणखीन एडव्हांटेज होता. तर मी सांगते ना, वरती कोणीतरी माझं इतकं व्यवस्थित माझी अख्खी डेस्टिनी लिहिलेली आहे. मला नाही माहिती खरंच, पण ते होता-होता होत गेलं.
हं, हं.
अ, तेव्हा ना व्हिडिओ असेच असायचे. अ, म्हणजे तुम्ही हे केलं की तुम्ही तुमचा शॉट बघू शकता वगैरे असं असायचं.
अच्छा, हां. ओके.
तर ते असायचं ना ते.
हां, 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 हां. आलं लक्षात. हां.
तर माझा मी प्रत्येक वेळेस मी शॉट बघायची, मला तो कधीच आवडला नाही आणि मी तिकडे ना मॉनिटरच्या इकडे बसून राहायची, की समोर दुसरा जेव्हा ॲक्टिंग करतो तेव्हा.
हं, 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 हं.
म्हणजे काय-काय खूप मोठ्या-मोठ्या कलाकारांबरोबर टेलिव्हिजनमध्ये पण वगैरे.
हं.
तर अ, मग मी तिथे बसून राहायची आणि हे लोकं काय करतात, कसं करतात हे मी बघत बसायचे.
हां.
म्हणजे मी काय करायला हवं आणि काय करायला नको हे मला त्याच्यावरनं साधारण कळत गेलं.
नको.
पुन्हा अ, लँग्वेज, अ, मराठी भाषा असो किंवा हिंदी असो, <clears throat> ती माझं लँग्वेजच्या बाबतीत खूप मी पर्टिक्युलर आहे.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही जर इंग्लिशमध्ये काम करत असाल तर तुमचे प्रोनाउन्सिएशन तुमचे सगळं बरोबर करेक्टच यायला हवं.
यायला बरोबर, बरोबर.
मराठी बोलत असणार तर ते तुमचं बरोबर मराठी बरोबरच यायला हवं किंवा हिंदी बोलत असाल की ती लँग्वेज is very important.
हं. बरोबर.
चुकीची नाही भाषा बोलू शकत आपण.
बरोबर.
अ, तर ते अ, मी हिंदी सिनेमे रा- दिलीप दिलीप साहेबांचे सिनेमे आणि अ, बच्चन साहेबांचे सिनेमे नुसते ऑडिओ ऐकायची.
हं, हं. ओह!
नुसते ऑडिओ ऐकायची. मी फिल्म नाही बघायची. कारण ह्यांचं म्हटलं ह्यांचं हिंदी का चांगलं आहे आणि बाकीची लोकं का त्यांचं हिंदीमध्ये ते एस्पेशली महाराष्ट्रीयन्स.
हं, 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 हं. हां. <chuckles>
एस्पेशली महाराष्ट्रीयन्सचं काय, काय चुकतं काय? आणि नशिबाने माझ्या माझ्या सुरुवातीच्या करिअरला माझी एक मैत्रीण, मी मृगनयनी केलं होतं, अमोल पालेकरनी डिरेक्ट केलं होतं ते मृगनयनी.
हां, हां.
तर अ, तेव्हा माझी खास, आत्ताही ती माझी खूप खास मैत्रीण आहे, रेखा सहाय म्हणून.
हो, ओळखते.
तर तिनी ती होती आमच्या त्या राण्यांमधली एक राणी ती होती.
हां. तुमचा ग्रुप आहे तो.
हो, हो.
<chuckles> माहिती आहे मला.
अर्चना, मी आणि अ, रेखा.
हो.
तर तिची माझी भेट तेव्हा पहिली झाली होती.
अच्छा.
तर ती मला खूप करेक्ट करायची.
ओह!
आणि मी हरीश भिमानीबरोबर एक पू- पूर्वी आफ्टरनून ट्रान्समिशन जायचे बघ दूरदर्शनवर, शांती बिंती टाइपचे.
हां, शांतीचे. हां, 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 हां.
तेव्हा मी हरीश भिमानीबरोबर एक सीरियल केली होती.
हां.
ज्याच्यात त्यांनी डिरेक्शन केलं होतं, त्यांनी लिहिलं होतं आणि ते ॲक्ट पण करत होते.
ओके.
त्यांची जी बायको आहे रेखा भिमानी, ती मला अ, सांगायची की का आपण ते त्या मराठी बोलतात.
हं, हं, हं. ओह! हां.
तर त्यांनी मला त्या मला सांगायचे का आपली मराठी लोकं पकडली जातात आणि कुठे पकडली जातात. हे तुम्ही कितीही चांगलं बोललं तरी एक शब्द चुकीचा बोलला की काहीतरी अनुस्वार किंवा काहीतरी बोलला.
<chuckles> हां, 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 हां.
साधं एक एक्झाम्पल तुला सांगते.
हां.
मैं गाव जा रही हूँ. हे करेक्ट आहे की बरोबर आहे की चुकीचं आहे?
हां. चुकीचं आहे ॲक्चुअली ना?
का?
गाव.
हां.
<laughs> माझी टीम म्हणेल, हे असं हिंदी चुकीचं बोलतात, पण आता यांना चूक पकडता आली.
करेक्ट. हं. <chuckles> गाव. तर पाव, मैं पाव पडती हूँ. पाव म्हणजे वडापाव नाही आहे का तो?
<chuckles> पाव.
पाव. तर हे जे बाकीचं वाक्य ते बरोबर बोलतील, पण हा एखादा शब्द कुठेतरी ते गडबड करतात.
हम्म.
बरोबर. म्हणजे आपल्याला आता बऱ्याच आपल्याला गोष्टी ह्याच्यात किती शिकण्यासारख्या असतात, त्या छोट्या-छोट्या ज्या तुम्ही केलात, की जे खरं तर गरज आहे याला.
हां. हां, खूप. हां. आणि आणि मला कुठे ह्या दोघी जणी गाईडन्सला पण होत्या वेळोवेळी.
हं, हं, हं. बरोबर.
तेव्हा जेव्हा आपल्याला कोणीतरी सांगतं ना, की मग आपण ते अवेअरनेसनी आपण बघतो, की नाही आपण असं नाही बोलायला पाहिजे.
ते लागतं. बरोबर. हं, हं.
हे चुकतंय, हे चुकतंय.
हं, हं.
असं करत-करत मग माझा उर्दू मी चांगलं बोलते उर्दू. मग तो अ, नुक्ता आणि हे आणि ते सगळं ते हो.
ओह! बरोबर. ते तर आणखीनच बाबा. हां, हां.
तुला एक एक्झाम्पल सांगते एक वर्ड म्हणजे मला फारुखजींनी सांगितलं होता हा वर्ड, हा शब्द सागर.
फारुख शेख. हां.
हं, फारुख त्यांच्याबरोबर मी खूप काम केलंय.
हां.
खूप आदर आहे मला त्यांच्याबद्दल.
आणि त्यांचं भाषा हिंदी आणि ते उर्दू मी उर्दूच जास्त.
हं. अ, हो. हो, हिंदी ती ती त्यांची मदर टंगच उर्दू आहे जेव्हा तर त्यांनी मला एक हो, शब्द सांगितला होता सागर.
हो, हो, हो. ऐकत राहावसं वाटतं. हां.
हं. आता मी लहान असताना मी नेहमी विचार करते, कोई सागर दिल को बहलाता नहीं. हे काय गाणं आहे? ह्याला सागर काय ह्याच्या दिलला ब ब हे करणार? असं नंतर मग मला जेव्हा फरक कळला, तेव्हा मला सांगितलं होतं तेव्हा त्यांनी, की कोई सागर दिल को बहलाता नहीं है.
हां. <chuckles>
कोई सागर नाही. सागर म्हणजे समुद्र आणि सागर म्हणजे जाम.
हं. हे मी पण ऐकलंय म्हणजे ते कसे बोलायचे शब्द.
तर आता तू शब्दच पूर्ण बदलतो. आता नुक्ता किती इम्पोर्टंट आहे मला सांग तू?
आणि आपल्याला जमत नाही म्हणजे आपण प्रयत्न केला तरी म्हणजे आता नॉर्मल आमच्यासारखी माणसं जर प्रयत्न केला तो ग हे मी ऐकलं होतं आणि तो मी तो प्रयत्न करत होते, पण ते जमत नव्हतं काही केल्या.
अ हां. हां, सागर हां, ते तो त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे.
हां.
तर शब्दच बदलतो पूर्ण.
येस. हं.
मग किती चुकीचं बोलता तुम्ही.
निश्चय.
<laughs> हं, हं.
नाही खरंच आणि खरं तर मला वाटतं याच्यामागे ते परिश्रम होते असं नाहीये की ते सहजच मिळाले आणि बाबा मी काहीच नाही.
हां, नाही पण हा हा माझं कॉन्ट्रिब्युशन आहे.
बरोबर. ते तुम्ही स्वतः कष्ट घेतलेत.
म हां, मी स्वतःला म एक्झॅक्टली मला कारण मला स्वतःला लँग्वेजमध्ये कोणीतरी असं काहीतरी बोललं, की मला फिर वगैरे म्हणतात लोकं तर मला इतकं फल, फूल <laughs> मैं तुम्हारे लिए फूल लेके आया हूँ.
तयार केलं तर. <chuckles>
You you fool F double O L fool.
हं. तो, तो फुल झाला. <chuckles> इव्हन मराठीत पण आपल्याकडे खूप अशा गोष्टी आहेत की आपल्याला ते ॲक्चुअली फ आहे, फ आहे तो म्हणजे हां, तेही मला कदाचित डबिंग केल्यामुळे मला त्या गोष्टी तेव्हा कळल्या होत्या शिकताना.
हो, अगदी फच बोलतात. मराठीमध्ये फ नाहीच आहे. फ आहे. हां, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
<chuckles>